आहे आहे लावलाय लावलाय बूम लावलाय आहे अजून.
रोल. सर, खरं तर आता बैठक सुरू असल्याचं समजतंय, काय नेमकी चर्चा चालू आहे?
राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाची बैठक चालली आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात जनसन्मान यात्रा अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी सुरू केली त्याला ऐतिहासिक असा प्रतिसाद नाशिक जिल्ह्यामध्ये गेले दोन दिवसापासून मिळतो आहे. अजितदादांच्या स्वागतासाठी जमणाऱ्या महिला भगिनी, शेतकरी वर्ग, तरुण तरुणाई, रस्त्या रस्त्यावरती थांबणारे सर्व नागरिक उत्स्फूर्तपणाने दाखवत आहेत की पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येण्याच्यासाठी नुकत्याच जाहीर झालेल्या योजना या लोकांच्यापर्यंत जातील असा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळत आहे. आज दिंडोरीची झालेली सभा असेल, देवळीला असेल, काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा म्हणजे अलौकिक असा क्षण आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला. ते असेल, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला केलेलं अभिवादन असेल आणि आज निफाड आणि संध्याकाळी येवला या ठिकाणी सुद्धा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांची जे काही चर्चा ज्या पद्धतीने दादा करतायत त्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न प्रत्येक घटक विश्वासाने दादांच्याकडे करतो आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं एक अतूट विश्वासाचं नातं दादांचं आहे हे पुन्हा एकदा ह्या दोन दिवसाच्या दौऱ्याच्या निमित्ताने स्पष्ट त्या ठिकाणी झालं. या दौऱ्यामध्ये आम्ही प्रामुख्याने हे असे ठरवलं की संध्याकाळच्या वेळेला त्या त्या जिथे असू तिथे महायुतीच्या सर्व नेत्यांची बैठक त्या ठिकाणी करावी. आजही आम्ही या येवला मतदारसंघातील महायुतीचे प्रमुख जे काही नेते आहेत, प्रमुख पक्षही आहेत आणि इतर जे काही सहयोगी पक्ष आहेत, काही संघटना आहेत, शेतकरी संघटनासारख्या, या सर्वांची सुद्धा अतिशय हितगुज त्या ठिकाणी झालं. या सर्वांनीच दोन हजार चार सालापासून भुजबळ साहेबांनी येवला मतदारसंघाचं नेतृत्व केल्याच्यानंतर किती काय पालन झाला आणि कशा पद्धतीने या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणाचा विकास झाला त्याबद्दलचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता विधानसभा मतदारसंघाच्या स्तरावरती सुद्धा एकजुटीने त्या ठिकाणी काम करेल. काल रात्रीच माननीय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मी स्वतः अशी बैठक झाली. महायुतीचे जे काही समन्वयक त्या ठिकाणी नेमलेले आहेत ते सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते. पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये संबंध महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघानिहाय सुद्धा त्या त्या जिल्ह्याचे तिन्ही पक्षाचे नेते मंडळी त्या ठिकाणी जाऊन करतील आणि त्याचबरोबर ती दहा विभागीय मेळावे आम्ही करण्याचा निश्चित केलेला आहे, त्याचाही तपशील लवकरच आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू.
परमबीर सिंग यांना आज आरोप केले, अनिल देशमुख गृहमंत्री असताना दबाव आणत होते, जयंत पाटील दबाव आणत होते, शरद पवार दबाव आणत होते आणि कुठेतरी अवैध कामं करण्यासाठी मला सांगत होते. महाविकास आघाडी सरकार काळात उद्धव ठाकरेंना भेटलो होतो, शरद पवारांना भेटलो होतो, तरी देखील दुर्लक्ष करण्यात आलं होतं.
नाही, मी या विषयावरती काय भाष्य करणार नाही, कारण मी त्यावेळेला सुद्धा सरकारचा घटक नव्हतो, आताही नव नाही. परमवीर सिंगाने ज्या वेळेला आरोप केले त्याच्यानंतरच मग उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण गेलं, त्याच्यातून पुढलेला पुढच्या घडामोडी आहेत. पण यावरती काय भाष्य करण्यापेक्षा ते काय बोलले, ज्यांच्या संबंधात बोलले ते त्या संदर्भातली जी काय माहिती असतील ते त्या ठिकाणी देऊ शकतील.
नाना पटोले असे म्हटलेत की नाना पटोले म्हणतात विदर्भात बोंडअळी येते, परंतु अ, गुलाबी अळी जी आता अर्थ खात्याला लागलेली असं नाना पटोले म्हणतात, ते का टीका करतात अजित पवारांनी.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीचं यश इतकं डोक्यामध्ये नाना पटोले आणि महाविकास आघाडीच्या काही नेत्यांच्यामध्ये भिनलेलं आहे की महाराष्ट्राची संस्कृती बाजूला सारत अतिशय खालच्या दर्जाची टीका करण्याचं त्यांनी ठरवलेलं दिसतं आहे. त्याचबरोबर ती असं जाणवत आहे की महायुतीच्या सरकारने आणि अजितदादांनी त्यांच्या राजकीय जीवनामधला जो धावा अर्थसंकल्प मांडला तो इतका लोकाभिमुख झाला आणि महाराष्ट्रातल्या विशेष करून तमाम माझ्या भगिनी, माता भगिनी, शेतकरी वर्ग, युवक, तरुण तरुणी ज्या पद्धतीने स्वागत करतायत त्यामुळे कदाचित दिवास्वप्न जे काही सत्तेचं ते पाठ होते ते त्यांचं भंग झाल्यासारखं त्यांना जाणवत असल्यामुळेच अशा पद्धतीची टीका टिप्पणी ती नानांना शोभू शकते आणि त्यांनी केली. ते मला असं वाटतं त्यांच्या स्वभावानुसार आणि आता जे काही राजकारण बदलत आहे त्यानुसार ते योग्य असं दिसतंय.
सर, अंज अंजली दमानिया असं म्हणतात आहेत की अ, गुलाबी कोट घालून कोणाचा वाल्याचा
सर मा
वाल्मिकी होता ना.
वाल्मिकी होत नाही असं त्यांचं ट्विट करून त्यांचं म्हणणं आहे. अजित पवारांवर पुन्हा त्यांनी हल्लाबोल केलाय.
एक असं आहे की या संदर्भामध्ये आमचे प्रवक्ते, युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे.
सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं वारंवार आपल्या बैठका, महायुतीच्या बैठका पार पडताना पाहायला मिळतात. रात्री मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी एक बैठक पार पडली. खरं तर महायुतीमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं आपले आमदार आहेत तिथं देखील दुसऱ्यांना म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल यांना दावा सुरू केलाय. शेजारी आपल्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना देखील खडकवासल्यातून लढण्यासंदर्भामध्ये इच्छा व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. त्याच्यानंतर भाजपच्या आमदारांना नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीत हे वाद कसे मिटणार?
नाही, आमच्या महिला प्रदेशाध्यक्षांनी खडकवासला मतदारसंघातून निवडणूक लढण्याची कुठे इच्छा व्यक्त जाहीररित्या केल्याचं माझ्या कानावर पडलं. एक नक्की आहे की महायुतीचं जागा वाटप सन्मानपूर्वक विधानसभेच्या निवडणुकीला पूर्ण एकजुटीने जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी तयार करतो आहोत. कालसुद्धा कालच्या बैठकीमध्ये प्रदीर्घ या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी झाली. पुन्हा एकदा चर्चेच्या एक दोन फेऱ्या त्या ठिकाणी निश्चितपणाने होणार आहेत. शेवटी प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वेगवेगळ्या ठिकाणी लढण्याचं मनामध्ये असणं काही गैर त्या ठिकाणी असू शकत नाही, पण त्याबद्दलचं जाहीर वक्तव्य करू नये असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मी सूचना दिल्यात. तर माझ्या पक्षाचं कोणी कार्यकर्ता किंवा कोणी नेता, प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी या संदर्भामध्ये बोललेत असं मला वाटत नाही. आणि कालच्या बैठकीमध्ये आम्ही असंही ठरवलेलं आहे की जागा वाटपाचा निर्णय हा राज्य पातळीवरती, देश पातळीवरती असल्यामुळे त्यावरती भाष्य करण्यापेक्षा महायुती म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावरती आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणायचंच आहे या जिद्दीने आता या निवडणुकीला महायुती सामोरं जाईल. अशा वेळेला भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर आमचे सर्व घटक पक्ष पूर्ण मनोमिलनाच्याद्वारे या निवडणुकीला सामोरं जातात.
सर, महायुतीमधील तुमचा एक पक्ष जो आहे तो सर्वात आधी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेला पाहायला मिळतोय.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा
सर्वात जास्त आमदार निवडून आणून मुख्यमंत्री पदाची बाजू जी आहे ती आपल्या बाजूला करायची तयारी आहे का? कारण की दादांनी त्या दिवशी ठाण्यात म्हटलं की मी सर्वात आधीच्या बॅचचा आहे, पण अद्याप मी मुख्यमंत्री झालो नाही. एकनाथ शिंदे झाले, फडणवीस झाले, माझा नंबर आहे का?
असं आहे, दादा त्यांच्या काही वेळेला जाहीरपणाच्या भाषणामध्ये त्यांच्या एका वेगळ्या शैलीमध्ये त्या ठिकाणी बोलत असतात आणि मला असं वाटतं त्या दिवशीचं दादांचं भाषण, तो जो कार्यक्रम होता एकनाथराव शिंदे साहेबांच्यावरती पुस्तक लिहिलं आहे त्याच्या अनुषंगून त्या ठिकाणी होता. अतिशय खिलाडूपणाने, खेळकरपणाने आणि विशेष करून महाराष्ट्राची संस्कृती कशा पद्धतीने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी निर्मिती केलेली आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या दिवशीचा कार्यक्रम होता. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये विलासराव आणि गोपीनाथराव मुंडे यांची भाषणं महाराष्ट्रातल्या त्यावेळच्या तरुणांनी जशी पाहिलीत तसं अलीकडच्या कालावधीमध्ये जसं सौहार्दाचं वातावरण आज महायुतीच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी आहे. परंतु महाविकास आघाडीचे नेते मात्र अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीची टीका टिप्पणी करतात ही मात्र क्लेशकारक तर आहेच, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, विचारधारेला बाधा करणारी निश्चितपणाने होते आहे. मला असं वाटतं की वैचारिक लढाई विचाराच्या आधारावरती लढली जावी. व्यक्तिगत टीका ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे नेते खालच्या स्तरावरती जाऊन करतात हे अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून योग्य असं मला स्वतःला काय वाटत नाही.
सर, जनसन्मान यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. प्रत्येक दिवशी तीन ते चार सभा होतात आहेत, पण त्यातल्या दोन सभा ज्या आहेत त्या महिलांच्या अनुषंगाने होताना पाहायला मिळतात. यंदा विधानसभेत महिलांच्या मतांची गणित जुळवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का? कारण की लोकसभेत कमी मतदान.
नाही, शेवटी मतांची चोळ करणं हा त्याच्या पाठीमागचा हेतू नाही. सबंध महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सशक्तीकरणाचा एक नवीन प्रयोग महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. <clears throat> मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सर्व समस्त माता भगिनींनी या योजनेचं अतिशय अंतःकरणापासून स्वागत केलेलं आहे. राखी पौर्णिमेचा पवित्र दिवस आलेला आहे. अशा वेळेला या योजनांची प्रत्यक्षातली फलश्रुती होईल त्याला महाराष्ट्रातलं रा-, समाजकारण, महाराष्ट्रातलं एकंदरीत वातावरण हे बदलण्याच्या ज्या प्रक्रियेवरती आहे ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनुभवतो आहोत.
उद्या शिर्डीला चाललो आहे, तर मग अ, बाबांचा बुलावा आलाय, उद्या काय उमेदवारी किंवा उमेदवार घोषित करणार का ते?
सर, जहां एक और आप
तिथे जाऊन आम्ही साईचरणी नतमस्तक होणार आहोतच. महायुती म्हणून महायुतीला यश मिळावं अशी साईंच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना असणार आहे. धन्यवाद.
सर जहां एक और आप शिव सम्मान एक जहां जनसन्मान यात्रा शुरू है, वहीं हम देख रहे हैं शिव संवाद यात्रा भी शुरू है।
रोहिणी खडसे.
वहां से ये दावा किया जा रहा है कि एक सौ सत्तर सीट हम जीतेंगे और दूसरी ओर आप महायुति की सीट शेयरिंग के लिए आपकी बातचीतें भी शुरू हो चुकी हैं। कितना दावा आप इस वक्त कर सकते हैं जबकि एक सौ सत्तर का कर रहे हैं? संवाद यात्रा उनकी का पहला ही दिन है।
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा के नेतृत्व में जन सम्मान यात्रा हमने कल से शुरू किया है. नासिक से हमने यात्रा शुरू की. आप भी हमारे साथ आए. दो दिन आप देख रहे हैं कि कितना उत्स्फूर्त प्रतिसाद इस जन सम्मान यात्रा को जनता की तरफ से मिल रहा है. खास तौर पर हमारे माता बहनें जिस तरफ से अजीत दादा के ऊपर विश्वास जताते हैं, उनको मिलने के लिए आते हैं. मुझे ये जो कुछ बदल maharashtra के समाज नीति में हो रहा है, उसके तहे दिल से मैं स्वागत करता हूँ. मुझे लगता है कि महायुति की तरफ से जो कुछ सीट शेयरिंग का फार्मूला है, उसके लिए कल ही सी एम, दोनों डी सी एम, मैं भी वहाँ पे मौजूद था. हम महायुति की तरफ से दो सौ अट्ठाईस सीट लड़ने जा रहे हैं. बाकी सीटों का बंटवारा जब जब हमारी बैठक हो जाएगी, तब हमारे आप, आपके सामने हम रखेंगे.
इसमें एक सौ सत्तर का जो दावा अभी से करने लग गए हैं यात्रा उनकी शिव संवाद यात्रा में जयंत पाटिल एक सौ सत्तर सीट का दावा कर।
कौन? देखिए, मुझे उनके कोई बयान पर कुछ टिप्पणी मैं नहीं करना चाहता हूँ. जन सम्मान यात्रा के माध्यम से जनता के साथ पास जाने का जो मौका आज अजीत दादा के नेतृत्व में हमने लिया है, उसी लेकर हम इस चुनाव में सामने जाएंगे. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.